नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजकाल अनेकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असतो, पण बजेट कमी असल्यामुळे ते मागे हटतात. पण घाबरू नका, आज मी तुम्हाला असे काही जबरदस्त बिझनेस आयडियाज देणार आहे जे तुम्ही अगदी कमी बजेटमध्ये सुरू करू शकता आणि महिन्याकाठी चांगली कमाई देखील करू शकता. तर पहिली कल्पना आहे घरगुती खाद्यपदार्थांचा व्यवसाय. तुम्हाला स्वयंपाकाची आवड आहे का? मग ही संधी तुमच्यासाठीच आहे. तुम्ही घरगुती मसाले, लोणची, पापड, दिवाळीचा फराळ किंवा अगदी तांदळाची पिठी, भाजणी, इडली डोशाचे पीठ बनवून विकू शकता. यानंतर दुसरी कल्पना आहे हस्तकला आणि भेटवस्तू बनवण्याचा व्यवसाय. तुमच्यात कला असेल तर तुम्ही हस्तकला वस्तू
बनवून विकू शकता.
तिसरी कल्पना आहे टिफिन सेवा किंवा घरगुती खानावळ. जर तुम्ही उत्तम आणि पौष्टिक जेवण बनवू शकत असाल तर तुम्ही विद्यार्थी, बॅचलर्स किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी टिफिन सेवा सुरू करू शकता. चौथी कल्पना आहे ऑनलाईन कौशल्य प्रशिक्षण. तुम्हाला एखाद्या विषयात जसे की गणित, विज्ञान, इंग्रजी, संगीत, गिटार, योगा किंवा कोणत्याही आर्ट फॉर्ममध्ये कौशल्याचे ज्ञान असेल तर तुम्ही यामध्ये ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता. आणि पाचवी कल्पना आहे घरगुती बागकाम सेवा. शहरी भागात लोकांना बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवर बाग फुलवायची असते, पण त्यांना वेळ मिळत नाही किंवा त्यांना माहिती नसते. तुम्ही त्यांना रोपे लावण्यापासून ते खत पाणी देण्यापर्यंत आणि बागेची काळजी घेण्यापर्यंत मदत करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.